बघा आपल्याला काय बघायचंय बघा, मानव निर्मित ध्वनी. आता मानव निर्मित ध्वनी म्हणजे काय, तर लक्षात ठेवायचं याच्यामध्ये मानवामध्ये काय होतो, ध्वनी निर्माण होतो. आता मानव ध्वनी निर्माण करतो म्हणजे काय, मी आता बोलतोय म्हणजे काय करायला लागलोय, ध्वनी निर्माण करायला लागलोय. मग आता हा ध्वनी निर्माण करण्यासाठी कशाचा वापर होतो, तर लक्षात ठेवायचं आपल्या घशामध्ये किंवा आपल्या ह्या म्हणजे श्वास नलिकेच्या जवळ आपल्याला काय बघायला मिळतं की स्वरतंतू बघायला मिळतात. इथं बघा ह्या भागामध्ये तुम्ही जर बघितले स्वरतंतू एकदम असे छोटे छोटे आपल्याला दोन स्वरतंतू असतात. काय असतात? दोन स्वरतंतू असतात. किती? दोन. आणि यांच्या मधील भागातून काय होतं, हवा श्वास नलिकेमध्ये जाते. बघा काय काय बघायला मिळतं आपल्याला, तर लक्षात ठेवायचं आपला हा जो घसा आहे, तर बघा याच्यामध्ये अन्न गिळताना श्वास नलिकेच्या मार्गावरती काय असतं, झाकणारी एक झडप असते आणि त्या झडपेच्या खालच्या बाजूला आपल्याला काय बघायला मिळतं, हे स्वरतंतू बघायला मिळतात. आणि ह्या स्वरतंतूमध्ये आणि त्याच्या खाली काय असते, श्वासनलिका. आणि पाठीमागल्या बाजूला आपण अगोदर शिकलोय श्वासनलिका ही काय असते रे, पुढल्या बाजूला असते आणि त्याच्या पाठीमागल्या बाजूला कोण असतं, अन्ननलिका असते. त्यामुळे बघा इथं श्वासनलिका आपल्याला बघायला मिळते आणि त्या श्वासनलिकेमध्ये हवा ही ह्या स्वरतंतूच्या मधून जाते. कुठून जाते? स्वरतंतूमधून जाते. बघा मानवामध्ये ध्वनी निर्मिती करण्यासाठी काय असतं रे, स्वरयंत्र असतं. काय असतं ध्वनी निर्मितीसाठी? काय असतं ध्वनी निर्मितीसाठी काय असतं? स्वरयंत्र. स्वरयंत्र असतं. आता बघा हे जे स्वरयंत्र असतं, तर स्वरयंत्र आपल्या घशामध्ये म्हणजे कुठं बघायला मिळतं, घशामध्ये असणारा उंचवटा, घशामध्ये असणारा उंचवटा, उंचवटा. बघा घशामध्ये आपला उंचवटा कुठं आहे, इथं आहे. हा आपल्या म्हणजे पुरुषांमध्ये हा जास्त मोठा दिसतो, स्त्रियांमध्ये हा दिसत नाही. स्त्रियांमध्ये हा छोटा असतो, पुरुषांमध्ये हा इथं आपल्याला बघायला मिळतो, घाटा म्हणतो आपण याला. काही वेळेला काय म्हणतात याला, घाटा म्हटलं जातं. हा घाटा स्त्रियांना नसतो, म्हणून स्त्रियांच्या पोटात काय राहत नाही असं म्हणतात. लगेच काय होतंय की तर लक्षात ठेवायचं हा, तर ही एक म्हण आहे, ऍक्च्युली स्त्रियांच्या पोटात काहीच राहत नाही खरोखरच, तर ते घाटा नाही म्हणून वगैरे राहत नाही असं काय नाही. तर लक्षात ठेवायचं घशामध्ये काय असतो, हा उंचवटा असतो. हा उंचवटा म्हणजेच काय असतं, ते उंचवटा म्हणजेच काय असतं, स्वरयंत्र असतं. काय असतं उंचवटा म्हणजेच काय असतो, स्वरयंत्र आपल्याला बघायला मिळतं. आणि बघा हे जे स्वरयंत्र असतं ना, त्याच्या म्हणजेच श्वासनलिकेच्या वरच्या बाजूला असतात आणि त्याच्यामध्ये काय असतात तरी दोन दोन स्वरतंतू, लक्ष द्या, दोन स्वरतंतू आपल्याला बघायला मिळतात. आता हे दोन स्वरतंतू असतात ना, त्याच्यामधून काय होते, हवा कुठं जाते, श्वास नलिकेत जाते. कुठे जाते, श्वास नलिकेमध्ये जाते. बघा, आणि ही हवा श्वास नलिकेतून आत जात असताना तिथं काय होत असतं, म्हणजे ती फुफ्फुसापर्यंत पोहोचत असते. त्यावेळी स्वरतंतू कंप पावतात. काय होतात रे, स्वरतंतू कंप पावतात आणि काय निर्माण करतात, ध्वनी निर्माण करतात, ध्वनी निर्माण करतात. आता बघा, ध्वनी निर्माण करण्यासाठी तंतूवरती म्हणजे ते जे स्नायू असतात, स्वरतंतूला जोडलेले जे स्नायू असतात, त्यामुळे तंतूवरती ताण कमी जास्त होत असतो. आपल्या ज्यावेळी आपण बोलत असतो तर बोलत असताना स्वरतंतूला इथं काय जोडलेले असतात, हे स्नायू जोडलेले असतात. आता हे स्नायू लक्षात ठेवायचं, ज्यावेळी तुम्ही मोठ्यानं बोलायला जाता त्यावेळी काय होत असतं, स्वरतंतूंवरती ताण वाढतो. म्हणून बघा आपल्या शिरा ताणतात अशा, जर मोठ्यानं बोलायला लागलो तर आपण दंगा घालायला लागलो, भांडणं करायला लागलो, काय होतंय, स्वरतंतू म्हणजे इथले जे स्नायू असतात ना ते जोरात असे बघा आपले ताणलेले दिसतात ना, बघा आपण जोरात ओरडाय चालू करायचं, ओरडायला लागले की काय होतंय, तर इथले स्वरतंतू काय व्हायला चालू होतात किंवा सॉरी इथले स्नायू असतात ते काय व्हायला चालू होतात, असे ताणले जातात. आणि त्यामुळं बघा स्वरतंतू पण ताणले जातात. म्हणजे बघा स्वरतंतूवरती काय पडतात रे, स्वरतंतूवरती तंतूवरील दाबामुळे किंवा ताणामुळे, दाबामुळे नाही, आपण काय म्हणतो ताणामुळे, ताणामुळे तो ताण कमी जास्त जर झाला, कमी जास्त ताणामुळे काय होतं, जास्त ताणामुळे वेगवेगळे ध्वनी बाहेर पडतात, वेगवेगळे ध्वनी तयार होतात, बघा इथं महत्वाचा मुद्दा कोणता आला, तर ताण कमी जास्त करू शकतात आणि त्यामुळे काय होतात, वेगवेगळा आवाज किंवा वेगवेगळे ध्वनी निर्माण झालेले आपल्याला बघायला मिळतात. आता बघा याच्यामध्ये महत्वाचा एक मुद्दा काय आहे, इथं जे स्वरतंतू आहे ते स्वरतंतू कशासारखे असतात, तर लक्षात ठेवायचं. थोडक्यात आपण फुटलेला फुगा जरी घेतला किंवा आता इथं उदाहरण आपल्याला काय दिलंय, सायकलची ट्यूब घ्यायची, म्हणजे ट्यूब घ्यायची आणि त्याचे छोटे छोटे चकते काढायचे, ते एकमेकांवरती काय करून धरायचे, चिकटून धरायचे. चिकटून धरल्यानंतर त्याच्यामध्ये जो गॅप तयार होतो त्याच्यातनं फुकलं ना की आवाज वेगवेगळा येतो. आता ह्याच्यापेक्षाही तुम्ही कधी केलंय का नाही मला माहित नाही, आम्ही बऱ्याच वेळा ह्या गोष्टी करायचो. कुठलं पण पान घ्यायचं, आणि पान करायचं आणि काय करायचं ते असं म्हणजे त्याला घडी घालायच्या आणि घडी घालून ते चिमटायचं आणि त्यातनं फुकलं ना की त्याच्यातनं आवाज तयार होतो. आता याला कारण काय असतं तर लक्षात ठेवायचं, त्याच्यामध्ये ते जी पानांचा जो काय असतं दोन भाग असतात त्यांच्यामध्ये ना गॅप तयार होतो आणि तो गॅप काय करायला चालू करतो म्हणजे हलायला चालू करतो, कंप पावतो आणि कंप पावला की त्याच्यामधून काय होतो, ध्वनी निर्माण होतो. मग सेम आपल्या याच्यामध्ये सुद्धा काय असतात ते स्वरतंतू असतात आणि त्याच्यामधून ज्यावेळी हवा जाते त्यावेळी काय होतं ते हलायला चालू करतं, कंप पावतं आणि कंप पावलं की तिथं काय तयार होतो, ध्वनी निर्माण होतो. आता याच्यामध्ये महत्वाचे मुद्दे काय आहेत बघा, पुरुषामध्ये स्वरतंतू, पुरुष स्वरतंतू जो असतात, स्वरतंतू हे 20 mm चे असतात. कितीचे असतात? 20 mm. बघा कितीचे असतात हे महत्वाचं आहे, 20 mm. आणि स्त्रीमध्ये असतात ते 15 mm चे. स्त्रीमध्ये असणारे हे किती असतात? 15 mm चे. आणि लहान मुलामध्ये यांच्यापेक्षा लहान असतात. लहान मुलांमध्ये काय असतात स्वरतंतू एकदम म्हणजेच यांच्यापेक्षा पण म्हणजे स्त्रीपेक्षा पण लहान असतात, लहान. आता बघा लहान मुलांमध्ये आपल्याला हे स्वरतंतू हे आपल्याला जे मिळतात, आता 20 mm चा स्वरतंतू इथं किती असतो, 15 mm चा स्वरतंतू. यामुळे लक्षात ठेवायचं स्त्रीचा आवाज वेगळा येतो आणि पुरुषांचा आवाज वेगळा येतो. म्हणजे जरी आपण कोण पाठीमागे आहे न बघता सुद्धा काय होऊ शकतं, आपल्याला कळू शकतं की मागून स्त्री बोलली की पुरुष बोलला, कळू शकतं का नाही? कोण बोललंय विचारत नाही आपण, फक्त हे ठरवू शकतो का नाही हा स्त्रीचा आवाज आहे आणि हा पुरुषाचा आवाज आहे. हा काही ऑप्शन काय असतात, प्रॉब्लेम असतात. स्त्रीचा आवाज एकदमच मोठा असतो, स्वरतंतू मोठे असतात आणि त्यामुळे तिचा आवाज कशासारखा येतो, पुरुषासारखा. काही वेळेला पुरुषांमध्ये पण हा प्रॉब्लेम असतो, कसा आवाज येतात आपल्याला तर स्त्रीसारखा आवाज येतो. काही वेळेला काही लोकांचे आवाज एकदम कमी पटीतले असतात आणि त्यामुळे त्यांची पट कमी जास्त होते. कशी पट कमी जास्त होते, कमी जास्त होते. लक्षात येते का काय म्हणायला लागलोय? तर हे कशामुळे घडतंय तर पुरुषांचा स्वरतंतू हा 20 mm चा असतो, स्त्रीचा स्वरतंतू किती असतो 15 mm चा आणि लहान बाळांचा त्याच्यापेक्षा कमी असतो. त्यामुळे लहान बाळ बोललं की आपल्याला लक्षात येते की बाबा हे लहान बाळ बोलायला लागले. मग पुरुष बोलायला लागलाय तर आपल्याला लक्षात येतं की हा पुरुष बोलायला लागलाय. स्त्री बोलायला लागली तर लक्षात येतं की स्त्री बोलायला लागली. कारण का त्यांच्यामध्ये होणाऱ्या ह्या पट्टीमुळं म्हणजेच आवाजात वेगळेपणा येतो आणि त्यांच्या पट्टीमुळं आपल्याला काय कळतं की हा आवाज कुणाचा आहे हे आपण काय करू शकतो, समजून घेऊ शकतो. बघा हे झालं मानव निर्मित ध्वनी. परत एकदा थोडंसं पटकन आपण क्लिअर करूया. काय असतं ध्वनी निर्मितीसाठी मानवामध्ये काय आहे, स्वरयंत्र आहे. स्वरयंत्र कुठं आहे, घशामध्ये आहे. घशामध्ये जो उंचवटा बघायला मिळतो ते स्वरयंत्र आहे. आता दोन स्वरयंत्राच्या मध्ये आपल्याला दोन काय बघायला मिळतात रे, स्वरतंतू बघायला मिळतात. त्या स्वरतंतूमधून हवा काय होते, श्वास नलिकेमध्ये जाते.
हवा जात असताना स्वरतंतू काय होतात? कंप पावतात आणि कंप पावल्यानंतर त्यांच्यामधून ध्वनी निर्मिती होते. आता कंप पावत असताना ध्वनी वेगवेगळा का येतो? तर वेगवेगळा येण्याचं कारण काय आहे? स्वरतंतूवरील ताण. तो ताण कमी जास्त झाला की आवाज काय होतो? बदलतो. तो ताण कमी जास्त झाला की आवाज बदलतो. आणि त्यामुळं आपल्याला बघा त्याच्यानंतर आपल्याला पुरुषामध्ये स्वरतंतूची लांबी किती असते? 20 mm असते आणि स्त्रीमध्ये ती किती असते? 15 mm असते. लहान मुलामध्ये त्यांच्यापेक्षा लहान असते. आणि त्यामुळं प्रत्येकाच्या आवाजाची पट कशी असते? वेगवेगळी असते. कुणाची पट वेगवेगळी असते? पुरुषाच्या आवाजाची पट वेगळी आहे, स्त्रीच्या आवाजाची पट वेगळी आहे, लहान मुलांच्या आवाजाची पट वेगळी बघायला मिळते. आता याच्यानंतर आपल्याला पुढला जो भाग बघायचा आहे तो म्हणजेच काय? ध्वनी क्षेपकापासून ध्वनी निर्मिती. म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा ध्वनी निर्मिती होते. ध्वनी क्षेपकापासून ध्वनी निर्मिती निर्मिती निर्मिती. आता बघा याच्यामध्ये ध्वनी निर्मिती होण्यासाठी गरज असते तर हा कायम चुंबक. कशाची गरज असते? कायम चुंबक. बघा ध्वनिक्षेपकापासून ज्यावेळी आवाज निर्मिती होत असते तर त्याच्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा असतो, त्याच्यामध्ये एक कायम असा चुंबक असतो आणि त्याच्या भोवताली काय गुंडळलेलं असतं? कुंतल गुंडळलेलं असतं. कुंतल म्हणजे कॉईल, ही जी गुंडळे ना असं, हे असं गुंडळे बघा, तर हे काय आहे? कुंतल आहे. तर हे कुंतल याच्यामध्ये बघायला मिळतं आणि हे कुंतल महत्वाचं असतं. आता बघा ज्यावेळी काय होतंय, <coughs> कुंतल गुंडळलेलं असतं आणि विद्युत प्रवाह प्रवाहित झाला की त्याच्यामध्ये चुंबकीय क्षेत्र तयार होतं. आपण याच्या अगोदरच सांगितलंय, ऑर्स्टेडनं काय सांगितलं रे? विद्युत धारा गेली की तिथं काय तयार होतं? चुंबकीय क्षेत्र तयार होतं किंवा चुंबकीय बल तयार होतं. मग त्यानुसार बघा ज्यावेळी याच्यामधून काय होईल? विद्युत धारा जाते, विद्युत प्रवाह गेला. बघा विद्युत प्रवाहामुळे काय तयार होतं रे? चुंबकीय क्षेत्र तयार होतं. चुंबकीय क्षेत्र तयार होते. आता हे चुंबकीय क्षेत्र तयार झालं, कशामुळे तयार झालं रे? विद्युत धारेमुळे चुंबकीय क्षेत्र तयार होते. आणि दोन चुंबक एकमेकांजवळ आणल्यानंतर जी स्थिती होते, दोन चुंबक जर एकमेकांजवळ आणले तर ते काय करतात रे? हालचाल होते. तशा पद्धतीची हालचाल कुंतलामध्ये निर्माण होते. बघा कशामध्ये निर्माण होते? दोन चुंबक, आपल्याला सांगा असे दोन चुंबक जर आपण एकमेकांच्या जवळ आले, इथं नॉर्थ पोल साऊथ पोल आणि इथं जर दुसरा घेतला आपण, इथं नॉर्थ पोल साऊथ पोल, हे दोघांच्या जवळ आले की काय होतंय रे? म्हणजे तुम्ही जर इथं धरून ठेवलेलं असेल तर एकमेकांना आकर्षित करतात आणि पटकन चिकटतात.
बरोबर आहे. किंवा जर उलटे केले तर आपण म्हणजे तिकडला नॉर्थ पोलच्या ठिकाणी काय करायचं, साऊथ पोल करायचं आणि साऊथ पोलच्या ठिकाणी नॉर्थ पोल करायचा. काय होतंय, ते एकमेकांना ढकलतात. काय करतात, ढकलतात. मग आता बघा, कुंतलामुळे ह्या आतल्या भागामध्ये तयार काय होतंय बघा, हे जे भाग आहे हा ई सारखा दिसतोय का असा, हा दिसतोय, हा ई सारखा भाग, हा ई सारखा जो भाग आहे दिसतोय का, हा दिसला ना, दिसतोय का, हा आतला भाग हा. तर ह्या भागामध्ये काय तयार होतं, आता मी सगळं बाजूला काढतो. तर ह्या भागामध्ये हा जो ई सारखा भाग आहे याच्यामध्ये काय तयार होतं, तर चुंबक तयार होतं, त्यालाच आपण कायम चुंबक म्हणतो. आणि ह्या कुंतलामुळे सुद्धा काय तयार होतं, चुंबकीय क्षेत्र तयार होतं. म्हणजे बघा, कुंतलामुळे तयार होणारा एक चुंबक हा एक चुंबक झाला आणि कायम चुंबक हा दुसरा चुंबक, कायम चुंबक हा दुसरा चुंबक, दोन चुंबक एकमेकांच्या जवळ आले, काय होणार रे, तर हा चुंबक कायम चुंबक आहे, तो फिक्स असतो, त्यामुळं ह्या तारांमध्ये काय चालू होतं रे, हालचाल चालू होते. तारांमध्ये काय चालू होते, हालचाल. जशी दोन चुंबक एकमेकांच्या जवळ आल्यानंतर हालचाल होते, तशी दोन चुंबक कुठले जवळ आले रे इथं, चुंबकीय क्षेत्र कुणामुळे तयार झालं, विद्युत प्रवाहामुळे. कशामध्ये तयार झालं, कुंतलामध्ये. कुंतलामध्ये जे चुंबकीय क्षेत्र तयार होतं ते चुंबकीय क्षेत्र आणि कायम चुंबकाचं क्षेत्र, हे दोन क्षेत्र कसे आलीत रे, एकमेकांच्या जवळ आलीत. आता ही एकमेकांच्या जवळ आल्यामुळे काय चालू होतं रे, हालचाल चालू होते. बघा, विद्युत धारेमुळे काय झालं, चुंबकीय क्षेत्र. बघा मी आता इथं काय लिहितो, कुंतलातील चुंबकीय क्षेत्र, चुंबकीय क्षेत्र आणि कायम चुंबकाचे चुंबकीय क्षेत्र, चुंबकीय क्षेत्र. काय झालं रे, एकमेकांच्या जवळ आले, म्हणजे दोन क्षेत्र जवळ आलीत ना. पहिलं क्षेत्र कुणामुळं, कुंतलामुळं, दुसरं क्षेत्र कुणामुळं, कायम चुंबकामुळे. दोन चुंबकीय क्षेत्र एकमेकांच्या जवळ आले, त्यामुळे काय होणार, हालचाल होणार. ती हालचाल कुणामध्ये होते, कुंतलामध्ये. कुंतलामध्ये हालचाल होते. काय होते, हालचाल, हालचाल होते. बघा, चुंबकीय क्षेत्रामध्ये म्हणजे चुंबकीय क्षेत्रामुळे काय होतंय, तर हालचाल होते आणि ती कुंतलामध्ये मागे पुढे हलू लागतात आणि ते कुंतलाचं जे हलणं असतं त्याची वारंवारता, आयाम आणि त्यातून वाहणाऱ्या विद्युत प्रवाहावरती अवलंबून असतं. त्याची वारंवारता, वारंवारता म्हणजे काय रे, काल शिकलोय आपण, वारंवारिता आणि आयाम, आयाम. आयाम म्हणजे काय लक्षात ठेवायचं, किती जोरात हलते ते. म्हणजे उदाहरणार्थ बघा, एखादी गोष्ट इथं आहे, हा ही गोष्ट इथं आहे, इथून ही इथपर्यंत हलते, परत मागे येते, इकडं जाते, इथपर्यंत हलते, इथं परत मागे येते. हा जो भाग आहे ना इथून इथपर्यंतचा, याला काय म्हणतात? आयाम म्हणतात. मग इथं आता आयाम छोटा आहे ना, दुसरी वस्तू घेतली मी, ती इथं जाते, इथं येते, इथं जाते, इथं येते. मला सांगा कुणाचा आयाम जास्त आहे?
खालच्या वस्तूंचा.
खालच्या वस्तूचा आयाम जास्त आहे. मग लक्षात ठेवायचं, जे हलणं आहे मग काही वेळेला ते असं छोटं हलेल, काही वेळेला काय होईल, जास्त हलेल. मग त्याच्यानुसार त्याची वारंवारता आणि आयाम जो असतो हा कशावरती ठरतो रे? विद्युत धारेवरती ठरतो. विद्युत धारा कुठून जाते? विद्युत धारेवर अवलंबून असतो, अवलंबून असतो. बघा, वारंवारता आणि आयाम हे कशावरती अवलंबून असतात? विद्युत धारेवरती. म्हणजे ह्या कुंतलातून किती विद्युत धारा जाते ना, त्यानुसार काय ठरतं की वारंवारता आणि आयाम ठरत असतो. जर विद्युत धारा जास्त असली काय होणार रे? आयाम जास्त असणार.
जास्त असणार.
विद्युत धारा कमी असली आयाम काय असणार? कमी असणार.
कमी.
ठीक आहे. मग वारंवारता आणि आयाम हे कशावरती अवलंबून असतात? त्या विद्युत धारेवरती अवलंबून असतात.
विद्युतधारे.
आणि त्यामुळे काय होते बघा, विद्युत धारेवरती अवलंबून असल्यामुळे त्याच्यामध्ये ते काय असतील ती हालचाल तयार करतात आणि कुंतलाला जोडलेला ध्वनी क्षेपक पडद्याची मागे पुढे हालचाल होऊ लागते. बघा, ध्वनिक्षेपक कुठं जोडलाय? तर हा पडदा इथं जोडलाय बघा, हाय का? हा इथं पडदा जोडलेला आहे. आणि ह्या कुंतलामधल्या हालचालीमुळं कुणामध्ये हालचाल व्हायला चालू होते? ध्वनिक्षेपकाच्या ह्या पडद्यामध्ये हालचाल चालू होते. आता ही हालचाल चालू झाली, हालचाल चालू झाली म्हटल्यानंतर काय होणार रे? ह्या हालचालीमुळं इथं आपल्याला हालचाल बघायला मिळते. आता ही हालचाल बघा कशा पद्धतीनं पुढे पुढे सरकत गेली. आता आपल्याला माहित आहे, ह्याच्या अगोदर पण आपण शिकलोय, जरासं पाठीमागं जाऊन पाहिजे तर बघूया आपण कुठं बघितलंय. इथं काय मिळतंय आपल्याला? इथं काय तयार होतात? संपीडन तयार होतात, त्याच्या पुढे विरळन, परत संपीडन विरलन, संपीडन विरलन असं तयार व्हायला चालू होतं.
संपीडन विरलन, संपीडन विरलन, संपीडन विरलन, संपीडन विरलन.
आणि तीच गोष्ट इथं घडायला चालू होते. बघा, ह्याच्या पुढे काय तयार होणार? इथं संपीडन विरलन, संपीडन विरलन असे काय गोष्टी तयार व्हायला चालू होतात पुढं. आणि ध्वनी तरंग हे पुढे सरकायला चालू करतात. कुठं ध्वनी तरंग सरकायला लागलेत लक्षात आलं का? तर कशामुळं हालचाल तयार झाली रे? नाल कुंतल नव्हे, कायम चुंबक आणि कुंतलामध्ये तयार होणार चुंबकीय क्षेत्र आहे का इथं? कुंतलातील चुंबकीय क्षेत्र आणि कायम चुंबकातील चुंबकीय क्षेत्र यांच्यामुळे काय होतं? कुंतलामध्ये हालचाल होते. त्या कुंतलामध्ये झालेली हालचाल कुणाला हलवते? पडद्याला हलवते. आणि पडद्याला हलवल्यानंतर काय होतंय? पडदा मागे पुढे हालचाल करतो आणि ध्वनी तरंग काय होतात? निर्माण होतात. इथं काय तयार होतं? ध्वनी तरंग निर्माण होतात. आणि हे ध्वनी तरंग म्हणजेच काय असतं? आपल्याला ऐकू येणारा आवाज असतो. आपल्याला ऐकायला येणारा आवाज म्हणजेच हे काय असतात? ध्वनी तरंग असतात. आता इथं महत्वाचा एक मुद्दा काय बघा, ध्वनिक्षेपकाचा वापर करून आपण खूप मोठा आवाज निर्माण करतो. म्हणजेच खूप मोठा ध्वनिक्षेपकाचा वापर करून काय केलं जातं? ध्वनी क्षेपकाचा वापर करून मोठा आवाज निर्माण केला जातो, निर्माण केला जातो. आता बघा, ध्वनिक्षेपकाचा वापर करून जर मोठा आवाज निर्माण केला जात असेल तर लक्षात ठेवायचं आपल्याला 100 dB, 100 decibel, काय म्हणतो आपण? 100 डेसिबल किंवा डेसिबेल म्हणतात, काही ठिकाणी डेसिबल किंवा डेसिबेल असं म्हटलं जातं. तर लक्षात ठेवायचं 100 डेसिबल पेक्षा जास्त आवाज जर असेल, जास्त आवाज हा धोकादायक असतो. कसा असतो? धोकादायक. आता याच्यामध्ये आणि बरेचसे भाग मिळतात, लक्षात ठेवा. 100 डेसिबल पेक्षा जास्त आवाज जो असतो तो धोकादायक असतो. तर लक्षात ठेवायचं याच्यामध्ये आणि काही भाग बघायला मिळतात, याच्यामध्ये आणि काहीतरी भाग बघायला मिळतात. तर लक्षात ठेवायचं की याच्यामध्ये आपल्याला काय भाग बघायला मिळतात, तर 20 dB आहे ना, म्हणजे 20 dB, dB म्हणजे डेसिबल, 20 dB पर्यंतचा आवाज ना आपल्याला छान असतो. 20 ते 40 dB पर्यंत जर गेला तुमचा आवाज, 40 dBच्या वरती जर गेला तर 40 dBच्या पुढे गेल्यानंतर जरासे प्रॉब्लेम चालू होतात. 60 dB कडे जर गेला तर लक्षात ठेवायचं 60 dBच्या वरती आवाज जर असेल तर ऐकायला यायला प्रॉब्लेम यायला चालू होतात. म्हणून बघा आपण गावामध्ये वगैरे जर काय असेल, वरात असेल, मिरवणूक असेल आणि डॉल्बी लावलेला असेल तर त्यावेळी बघा एखाद्याला काहीतरी सांगायचं असेल तर काय करायला लागतंय, त्याच्या कानाजवळ जाऊन ओरडायला लागते, बरोबर आहे? तुला घरला बोलवलंय, जोरात सांगायला लागतंय त्याच्या कानात जाऊन, तर अडथळे तयार होतात. 80 dBच्या पुढे ना, म्हणजेच जर सारखा तेवढा जर आवाज कानावरती पडत असेल तर बहिरेपणा येण्याची लक्षणं जास्त असतात. 100 dBच्या आवाजात जर कायम राहत असाल, उदाहरणार्थ 100 dB आवाज, त्याच्यापेक्षा जास्त आवाज आपल्या ह्या डॉल्बीमध्ये होतो तयार, 100 dB पेक्षा जास्त आवाज तयार केला जातो. आता एवढ्या जर तुम्ही आवाजामध्ये जास्त वेळ थांबलेला असाल, उदाहरणार्थ बघा गणपतीची मिरवणूक असते किंवा वरात असते, त्या डॉल्बी लावलेला असतो, त्या डॉल्बीमधून तुम्ही घरात गेल्यानंतर कानात कोई वाजत असते, वाजत असते का? तर त्याला कारण काय असते? पडद्याला त्रास व्हायला लागलेला असतोय तो, लक्षात ठेवायचं. म्हणून ते त्या वेळेला तेवढं ते काय होतं तर कोणी असा आवाज आपल्याला जाणवत राहतो आणि डोकं जरासं असं जड झाल्यासारखं होतं. कारण काय तर लक्षात ठेवायचं, 100 dB पेक्षा जास्त आवाज हा काय असतो, धोकादायक आपल्याला बघायला मिळतो. म्हणून बघा, ही जी ध्वनी निर्मिती आहे किंवा आपण भ्रमणध्वनी जो असतो याच्यामध्ये काय केलं जातं की आपण ॲपच्या सहाय्यानं किती dB आवाज आहे हे काय करू शकतो, बघू शकतो. किती dBचा आवाज सोडलाय हे आपण काय करू शकतो, चेक करू शकतो. तर लक्षात ठेवा, या पद्धतीनं आपल्याला ही ध्वनी निर्मिती होते आणि या ध्वनी निर्मितीचा वापर केला जातो. इथं हा चॅप्टर तुमचा संपलेला आहे.